महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
महाराष्ट्रातील प्रत्येक तीर्थक्षेत्राचा एक वेगळा वारसा असतो, पण सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरची ओळख लाखेच्या चुड्याशिवाय अपुरी आहे. सौभाग्यवतींच्या सौंदर्यात भर घालणारा हा चुडा केवळ एक दागिना नाही, तर तो या तीर्थस्थळी रुजलेल्या श्रद्धेचा एक सुंदर भाग आहे. याच पंढरपुरातील सागर ढावरे या युवा उद्योजकानं वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी या चुड्याच्या व्यवसायात पाऊल ठेवलं. आज त्याच्या व्यवसायाची उलाढाल लाखांमध्ये पोहोचली आहे, जी त्याच्या दूरदृष्टी आणि कठोर परिश्रमाचं उत्तम उदाहरण आहे. पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यानंतर सुवासिनी इथं बनणारा लाखेचा चुडा हातामध्ये घालणं शुभ मानतात. हा चुडा पारंपरिक आणि साधा असला तरी त्याला तीर्थक्षेत्राचं महात्म्य लाभल्यामुळं त्याचं महत्त्व लाखपटीनं वाढलं आहे, असं चुडा कारागीर आणि व्यावसायिक सागर सांगतो. संक्रांतीला हळदी कुंकवाच्या वाणात देवीला लाखी चुडा चढवण्याची परंपरा आजही जपली जाते. या पारंपरिक वारसाचा मान राखत सागरने सुरुवातीला अनेक अडचणींचा सामना केला. कमी भांडवल आणि वाढती स्पर्धा ही मोठी आव्हानं होती. त्यानं ग्राहकांच्या आवडीनिवडीचा अभ्यास केला आणि पारंपरिक चुड्यासोबतच लाखी ब्रेसलेट आणि कडं यांसारख्या आधुनिक डिझाईन्सही बाजारात आणल्या. रोजगार निर्मिती आणि घरच्या व्यवसायाला लावलेला हातभार या सागरच्या मेहनतीमुळे आज त्याचा व्यवसाय केवळ पंढरपूर पुरता मर्यादित नाही, तर त्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे चुडे पोहोचवले आहेत. यात्रा जत्रांमध्ये चुड्या विकायला जाणाऱ्या महिलांची संख्या मोठी आहे, ज्यामुळे अनेकांना उत्पन्नाचं साधन मिळालंय. विशेषतः आषाढी वारीमध्ये लाखो रुपयांची उलाढाल या व्यवसायातून होते. पंढरपुरात येणाऱ्या लाखो महिला भाविक हा चुडा मोठ्या श्रद्धेनं खरेदी करतात. हा फक्त व्यवसाय नाही, तर आमच्यासाठी श्रद्धेचा व्यवसाय आहे, असं कारागीर अभिमानानं सांगतात. विशेषतः आषाढी वारीसाठी दोन ते तीन महिने आधीपासूनच चुडा बनवण्याचं काम सुरू होतं आणि यासाठी हजाराहून अधिक कामगार काम करतात. वारी दरम्यान भाविकांच्या खरेदीमुळे लाखो रुपयांची उलाढाल होत असते. लाखोंचा चुडा केवळ सौंदर्याचा दागिना नसून तो हजारो कुटुंबासाठी जीवनाचा आधार बनतोय आणि पंढरपूरच्या आर्थिक व सांस्कृतिक परंपरेचा एक पैलू बनलाय. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊयात सागर ढावरे यांच्याकडून.
मी अं, वयाच्या पंधरा वर्षापासून अं, काम करतोय चुड्याचं. हे आमचा पारंपरिक व्यवसाय आहे चुड्याचा हा. अं, हे चुड्याचं महत्व म्हणजे हा रुक्मिणी मातेचा वाण म्हणून वापरतात आणि ह्या प्रसिद्धी म्हणजे पंढरपूर शिवाय हा चुडा कुठे तयार होत नाही. ह्याचा लाखेचा चुडा तयार करतात, ह्याला मुंबईवरून व ह्याचा कच्चा माल मागवतात व आषाढीसाठी आणि संक्रांतीसाठी ह्याचा खूप खप असतो. त्यामुळे आता आषाढी आली आहे जवळ, त्यामुळं काम जोरात चालू आहे आषाढी वारीचं.
आषाढी वारीचं पूर्वतयारी क- क- कशी असते, कधीपासून सुरुवात करतात बनवायला?
हे महिना दोन महिना अगोदरपासूनच सुरुवात असते याची तयार करायची.
त्याची विक्री कशी असते?
विक्री आपण इथं होलसेल करतो. हे आपल्यापासून होलसेलने घेऊन जातात आणि रिटेलर तिथं मंदिरापाशी विकतात.
तर, अ, कसं विकलं जातं पण हे कि- अ, टनात किलोत कसं विकलं जातं?
हे जोडीवर असतं, जोडीवर, डझनवर, शेकड्यावर.
कसं शेकडा असतं?
हे आपल्यापाशी भेटतो आता, म्हणजे जो रेट आपल्याला कच्च्या मालाचा असेल त्यावर डिपेंड असतो. आपण क- पक्क्या मालाची विक्री रेट त्याचा डिपेंड होतो.
आता आषाढी वारी आली तर मग किती आर्थिक उलाढाल होत असतो?
अं, आषाढी वारीला एक दोन अडीच लाखाचे उलाढाल होते.
आता हे जे आपण बनवतात चुडा, तर त्यासाठी काय काय वापरलं जातं?
कच्चा माल असतो, त्यासाठी रांजा, लाख वगैरे असते, ते पण पिवळी माती वगैरे असते, त्या सगळ्यांचं मिश्रण होऊन मग हे अं, कच्चा माल कच्चा आधी असा चुडा तयार करतात, त्यापासून असा पक्का चु- चुडा तयार करायचा आणि मग ते आपण विकायचं.
तर किती कारागीर काम करते?
कारागीर अं, तसे बघायला गेले तर एका कारखान्यात नाही नाही म्हटले तर प- पंधरा वीस तर का कारागीर असतात एका कारखान्यात. असे पंढरपुरात अं, कमीत कमी अं, तीस चाळीस असे कारखाने आहेत.